चला तर मंडळी, आज करूया आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे महिनाभर टिकणारे खुसखुशीत असे मोदक. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की लगेच यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तूप थोडंसं गरम झालं की लगेच यामध्ये बारीक कट केलेला सुकामेवा घालायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा घेऊ शकतात. इथे मी बारीक कट केलेले काजू आणि बदाम घेतलेले आहेत. सुकामेवा चांगला परतला की लगेच यामध्ये 1 कप आपल्याला सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे. हे मोदकं महिनाभर टिकतेत म्हणून यासाठी आपल्याला सुकं नारळ वापरायचे आहे. नारळ आपल्याला मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचे, कारण लवकर नारळ भाजतं आणि करपू शकतं, म्हणून मिडियम गॅसवरच आपल्याला अशा प्रकारे हे नारळ भाजून घ्यायचे. तर आपलं नारळ भाजलेलं आहे, लगेच गॅस बंद करायचा आणि कढईमधलं भाजलेलं नारळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे थंड होतं. जर गरम याच्यामध्ये तुम्ही साखर घातली तर याला पाणी सुटू शकतं, म्हणून नारळ आपल्याला पूर्णपणे थंड करायचं. नारळ थंड झालं की लगेच यामध्ये आपल्याला साखर घालायची. 1 कप आपण नारळ घेतलं तर त्यासाठी आपल्याला अर्धा कप पिठी साखर घालायची. पिठी साखर घातली की नंतर यामध्ये 1 चमचा दूध पावडर घालायचं, म्हणजे खव्याची चव येते याला मोदकाला. नंतर यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आणि लगेच यामध्ये थोडंसं जायफळ आपल्याला खिसून घालायचं. जायफळानं मोदकाला खूप मस्त चव येते. जर नसेल तर काही हरकत नाही, असे पण आपले मोदकं खूप भारी लागते, तर अप्रतिम असे. सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर नारळ चांगलं मिक्स करून घ्यायचे बघा. तर आपलं हे सारण तयार आहे. तुम्ही करंजीसाठी पण वापरू शकता आणि जर तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल तर तुम्ही स्टोअर पण करू शकतात. लगेच आता आपण मोदकाचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी 1 कप मैदा घेतला. तुम्हाला जर मैदा नको असेल तर 1 कप तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकतात. यामध्ये आता अर्धा कप बारीक रवा घालायचा आणि 2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातलं ना मोदकाला चव पण चांगले येते आणि अगदी खुसखुशीत असे मोदकं होते. तर थोडंसं यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्व पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे. पीठ मिक्स करून झाले की नंतर यामध्ये 2 चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. जर तुम्हाला तुपाचं मोहन घालायचं नसेल तर तुम्ही तेलाचं पण घालू शकतात, पण तुपाची ना मोदकाला खूप मस्त चव येते. नंतर हे पीठ आपल्याला आधी चमच्यानं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हाताला तेलाचा चटका बसणार नाही. नंतर हातानं मिक्स करून घ्यायचे. हातात पिठाचा गोळा होते का बघायचं. पिठाचा गोळा झाला की म्हणजे आपलं तूप संपूर्ण पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला मोदकाचं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना न जास्त पातळ पण करू नका. जर पातळ केलं ना पीठ मोदकं बरोबर येणार नाहीत, म्हणून जसं आपण पुरीचं पीठ मळतो ना घट्टसर, त्याच प्रकारे आपल्याला हे पण पीठ मळून घ्यायचे बघा. तर आपलं हे पीठ बघा घट्टसर असं पुरीसारखं मळून झालेले बघा. लगेच आता आपण मोदक करायला घेऊया. मोदकं करायच्या आधी ना छोटे छोटे आपल्याला गोळे करून ठेवायचे, म्हणजे मोदकं करायला सोपं पडते आणि लवकर पण मोदकं होते आणि एकसारखे पण आपले मोदक तयार होतात. संपूर्ण गोळे करून झाले की यावर सुती कापड झाकून ठेवायचं, म्हणजे हडकणार नाही. नंतर आता आपण लगेच पारी लाटाय घेऊया. तर पारी लाटताना ना सुक्कं थोडासा मैदा घ्यायचा, म्हणजे पारी खाली चिटकणार नाही. तर इथे मी छोटासा गोळा घेतलाय, मैद्यात बुडीलाय आणि आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे बघा. पारी लाटताना ना जास्त पातळ पण करू नका आणि जास्त जाड पण नाही. जशी आपण करंजीला करतो ना त्याच प्रकारे ही पारी करून घ्यायची. थोडीशी जाडसर ठेवायची म्हणजे करंजीपेक्षा.
तर आपली पारी लाटून झालेली आहे बघा. आता आपण मोदक करून घेऊया. तर मोदकाला कळ्या पाडण्याची आपण एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी ती मी वाटी घेतलेली आहे. जर काचाची वाटी नसेल तर तुम्ही याची स्टीलची पण घेऊ शकता. थोडीशी लांब म्हणजे पसरट वाटी घ्यायची आपल्याला. यावर पारी ठेवायची, मला थोडंसं खोलगट करायचं आणि आपल्याला जितकं बसेल तितकं सारण भरायचं. जास्त सारण भरायचं म्हणजे मोदक आपला पिटाळ पिटाळ लागणार नाही. बघा मी असं खूप सारं इथे सारण भरलेलं आहे 2 चमचे. आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात बघा. अगदी सोपे आपल्याला हे कळ्या पाडायला येतात आणि वाटीमध्येच आपला मोदक सुंदर असा तयार होतो बघा. वरचं पीठ आपल्याला न एक्स्ट्राचं काढून घ्यायचं म्हणजे मोदक आपला पिटाळ पिटाळ लागणार नाही. तर आपल्या मस्त अशा आपल्या ह्या कळ्या पाडून झालेल्या आहेत बघा. अगदी सोप्या पद्धतीने कोणाला पण जमतील अशा ह्या मोदकाच्या कळ्या तयार आहेत बघा. तर आपला मोदक पण मस्त असा गणपती बाप्पासारखा सुंदर दिसत आहे बघा. तर अशाच प्रकारे ते मी संपूर्ण मोदक करून घेतलेले आहेत बघा वाटीमध्येच. जर तुम्हाला वाटीची ट्रिक जर अवघड वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण करू शकता. तर दुसरी पद्धत पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी आपल्याला जसं सांगितलं तसं जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. यामध्ये पण आपल्याला मस्त भरपूर असं सारण भरायचं, सारण जास्तच भरायचं आणि जशा व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे याच्या पण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा. अगदी सुंदर असा अप्रतिम आपला हे मोदक तयार होतो बघा. किती मस्त दिसत आहे बघा. याच्या पण आपल्या चांगल्या अशा कळ्या पाडून झालेल्या आहेत बघा. तर याचं एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया म्हणजे पिटाळ पिटाळ आपला मोदक लागणार नाही. तर हे पण बघा किती मस्त सोपं आहे करायला मोदक, कोणी पण करू शकेल. तर संपूर्ण आपले इथे मोदक करून झालेले आहेत. तर आता आपण तळून घेऊया. आपल्याला मोदक तळण्यासाठी मीडियम आपल्याला तेल गरम करायचे, जास्त गरम तेल करू नका, नाही तर मोदक वरून तळतो पण मधात कच्चा राहतो. तर थोडंसं आपल्याला पीठ टाकून बघायचं, एकदमच वरी नाही आलं तर पीठ आपलं मस्त असं गरम झालेले आहे. लगेच एक एक करून आपल्याला मोदक सोडायचा आहे. जास्त पण मोदक तेलात सोडू नका, एकमेकाला चिटकतील. 4-5 आपल्याला मोदक तेलामध्ये सोडून द्यायचे आणि चांगले आलटीपलटी करून खरपूस असे आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत बघा. किती अप्रतिम असं आपल्या मोदकाला तयार झालेले आहेत बघा आणि अगदी खुसखुशीत असे हे मोदकं तयार होते. तर संपूर्ण असे इथे मोदक तळून घेतलेले आहेत बघा. तर अगदी खुसखुशीत असे आपले मोदक तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा. video आवडल्यास एक लाईक करा.